डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वास्तव्याने पावन झालेल्या दासगाव बंदराजवळील महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या अखत्यारीत असणारी पुरातन ऐतिहासिक धर्मशाळा जीर्ण अवस्थेत असून या ऐतिहासिक वास्तूची पुनर्बांधणी करण्याऐवजी तात्पुरती मलमपट्टी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ऐतिहासिक वारसा नष्ट करण्याचे काम महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाकडून केले जात असल्याने याला ग्रामस्थांनी विरोध दर्शविला असून ही वास्तू नव्याने उभारण्याची मागणी दासगाव गावातील ग्रामस्थांनी केली आहे. केवळ तात्पुरती मलमपट्टी करण्याचे काम महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांकडून चालल्याचे उघड झाले आहे. महाड तालुक्यातील ऐतिहासिक वारसा असलेले दासगाव हे बंदर पुरातन काळापासून कोकणातील प्रसिद्ध बंदर म्हणून परिचित आहे. या बंदराचा वापर इंग्रजांच्या राजवटीपासून केला गेल्याचा उल्लेख ऐतिहासिक दस्तऐवजांमध्ये पाहावयास मिळतो. या बंदरानजीक ऐतिहासिक अशी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या अखत्यारीत असणाऱ्या जागेमध्ये धर्मशाळा आहे. या धर्मशाळेचा वापर बंदरातून जाणाऱ्या येणाऱ्या व्यापाऱ्यांसहित नागरिकांना त्यावेळेला होत असे. महाडमधील ऐतिहासिक चवदार तळ्याचा सत्याग्रह एकोणीसशे सत्तावीस साली झाला. त्या सत्याग्रहाच्या पूर्वतयारीकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांचे मूळ गाव असलेल्या मंडणगड तालुक्यातील आंबडवेमधून बोटीने दासगाव बंदर येथे आल्याचा उल्लेख शासकीय दस्तऐवजामध्ये पाहावयास मिळतो. या ठिकाणी आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच धर्मशाळेमध्ये विश्रांती घेत असल्याचा उल्लेख देखील आहे. त्यामुळे या धर्मशाळेला ऐतिहासिक दर्जा प्राप्त झाला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दासगाव येथील महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या जागेत असणाऱ्या धर्मशाळेला पदस्पर्श झाला आहे. त्याचप्रमाणे कोकणचे भाग्यविधाते व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले हे आपल्या माध्यमिक शिक्षणाकरता महाड तालुक्यातील वहूर येथील फौजदार हायस्कूलमध्ये आंबेत येथून होडीने दासगाव बंदरामध्ये उतरत व ते देखील काही वेळ याच धर्मशाळेत विश्रांती घेतल्यानंतर ते वहूर येथील फौजदार हायस्कूलमध्ये जात असल्याचा उल्लेखही शासकीय दस्तऐवजामध्ये आहे. अशी ही ऐतिहासिक धर्मशाळा सव्वीस जुलै दोन हजार एकवीसच्या महाड तालुक्यात आलेल्या महापुरामुळे पूर्णपणे मोडकळीस आली. मात्र त्यानंतर चार वर्षांमध्ये या इमारतीच्या देखभाल दुरुस्तीकडे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. त्यामुळे पुन्हा पावसात या इमारतीचे जुने अवशेष पूर्णपणे जमीनदोस्त झाले. मात्र आता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाला जाग आली असून या इमारतीच्या तात्पुरत्या दुरुस्तीसाठी पंधरा लक्ष रुपयांची निविदा महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने काढली आहे. तात्पुरती दुरुस्ती न करता अशा ऐतिहासिक वास्तूची इमारत पूर्णपणे नव्याने बांधून या इमारतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देऊन ही ऐतिहासिक इमारत असल्याचे जाहीर करण्याची मागणी दासगाव गावातील पांडुरंग निवाते यांनी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाकडे केली असताना महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने तात्पुरती मलमपट्टी करण्याच्या नावाखाली पंधरा लक्ष रुपयांची निविदा काढली आहे. याला आमचा विरोध असल्याचे पांडुरंग निवाते यांनी सांगितले. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ऐतिहासिक धर्मशाळेला तात्पुरत्या स्वरूपात मलमपट्टी करण्याऐवजी त्या ठिकाणी नवीन ऐतिहासिक वास्तू उभारावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे.
मी पांडुरंग सूर्यकांत निवाते, दासगाव येथील रहिवासी असून दासगाव हे ऐतिहासिक बंदर असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे गाव आहे. ज्यावेळेस एकोणीसशे सत्तावीस एकोणीसशे सत्तावीस साली महाड चौदार तळ्याचा सत्याग्रह ज्यावेळेला बाबासाहेबांनी केलं, त्यावेळेला त्याच्या पूर्वतयारीसाठी किंवा त्यावेळेला वास्तव्याचं ठिकाण हे त्यांचं दासगाव होतं, कारण त्यांचं गाव मंडणगड तालुक्यात आणि म्हणून ते बोटीने प्रथम दासगावला उतरले, त्या धर्मशाळेमध्ये त्यांचं वास्तव्य झालं. असं हे ऐतिहासिक ठिकाण आणि ऐतिहासिक ही धर्मशाळा आज पूर्णतः पडझड तिची झालेली आहे. म्हणून तात्पुरती तिच्यावरती मलमपट्टी न करता कायमस्वरूपी हा वा ऐतिहासिक दाखला ठेव्याचं जतन व्हावं अशी आम्हा सर्वांची गाव गावकऱ्यांची विनंती आहे आणि त्या धर्मशाळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं ही आमची सर्वांची आग्रहाची मागणी आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.